जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा जिल्ह्यामध्ये आपण सर्व युवकांसाठी एक धाव सुरक्षेची हा आजचा एक मॅरेथॉन आणि अवेअरनेसचा कॅम्पेन आज इथं आयोजित केलेला आहे. या मॅरेथॉन मागचा मुख्य उद्देश जे आहे की सर्व युवकांमध्ये एक सुरक्षिततेची भावना, जागरूकता व्हावी.
चल.
या कॅम्पेन अवेअरनेससाठी सर्वप्रथम सर्व उपस्थित असलेले सर्व स्पर्धक यांचे मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने सर्व विभागांचे आणि सर्व स्पर्धकांचे आभार मानतो. यामध्ये प्रामुख्याने यशस्वीरित्या सदरची मॅरेथॉन स्पर्धा पूर्ण केली. यामध्ये तृतीय क्रमांक जो आलेला आहे तो तृतीय क्रमांक दत्तात्रेय भालचंद्र गुंड, छत्रपती शिवाजी कॉलेज या कॉलेजचा विद्यार्थी आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण आपला सोहेल शकील मोमीन यांनी द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. त्यांचे हार्दिक अभिनंदन. अविरत अनिल जगदाळे यांचा प्रथम क्रमांक आला. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून यांचे स्वागत करा. आपलं आरोग्य जर व्यवस्थित असेल तरच आपण काहीतरी ध्येय अचीव करू शकतो. त्यामुळे सर्वांनी जसं म्हणजे यामधील 50% लोक व्यायाम करत असतील किंवा एक्झरसाईज करत असतील, तर उर्वरित जे सर्व आहेत त्यांनी पण सुद्धा आपल्या स्वतःसाठी एक तास द्यावा आणि व्यायाम करण्यासाठी आपण एक तास द्यायला काही हरकत नाही.
व्यायाम म्हणजे तुम्हाला जो व्यायाम आवडेल तो आपल्या आवडीने करायचा. कोणाला पळायला आवडेल, कोणाला स्विमिंग आवडेल, कोणाला किल्ला चढायला आवडेल, प्राणायाम आवडेल, कोणाला आता मुलींना झुंबा आवडेल. या म्हणजे कोणताही जो आपला व्यायामाचा प्रकार आपला आपण निवडायचा आहे आणि आपण आपल्या आरोग्यासाठी एक तास द्यायचा आहे. हे आजचं या मॅरेथॉन मागचं हे मुख्य आपलं उद्दिष्ट होतं आणि एक धाव सुरक्षेच्या अंतर्गत आपण सर्वांनी आज हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण.